नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण जनरल नॉलेजवर आधारित महत्त्वाची प्रश्न उत्तरे पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. निजामशाहीची राजधानी कोणती? अहमदनगर. आदिलशाहीची राजधानी कोणती? विजापूर. शिवरायांचे समाधीस्थळ कोणते? रायगड. तुकाराम महाराजांचे जन्म ठिकाण कोणते? देहू. जिजामातेचे जन्म ठिकाण कोणते? सिंदखेड राजा. हिमरुशालीसाठी प्रसिद्ध महाराष्ट्रात प्रसिद्ध ठिकाण कोणते आहे? याचं उत्तर आहे औरंगाबाद. रंगीत लाकडी खेळणीसाठी महाराष्ट्रातील प्रसिद्ध ठिकाण कोणते? सावंतवाडी. महाराष्ट्रातील कमी जंगले असणारा विभाग कोणता? मराठवाडा. महाराष्ट्रातील प्रमुख कुस्ती केंद्र कोणते? कोल्हापूर. जायकवाडी धरणाचे दुसरे नाव काय? नाथसागर. कोयना धरणाचे दुसरे नाव काय? शिवाजी सागर. प्रसिद्ध अंबाबाई मंदिर कोठे आहे? कोल्हापूर. तुळजाभवानी मंदिर कोठे आहे? तुळजापूर. साईबाबा मंदिर कोठे आहे? शिर्डी. गजानन महाराज मंदिर कोठे आहे? शेगाव. श्री स्वामी समर्थ मंदिर कोठे आहे? अक्कलकोट. विठ्ठल मंदिर कोठे आहे? पंढरपूर. खंडोबा मंदिर कोठे आहे? जेजुरी. चांद बीबीचा महाल कोठे आहे? अहमदनगर. पेशव्यांची राजधानी कोणती? पुणे. इंद्राच्या नगरीचे नाव काय आहे? अमरावती. बीबी का मकबरा कोठे आहे? औरंगाबाद. ज्ञानेश्वर महाराजांचे जन्मगाव कोणते? आपेगाव. महाराष्ट्रातील द्राक्षांचा जिल्हा कोणता? नाशिक. महाराष्ट्रातील आदिवासींचा जिल्हा कोणता? नंदुरबार. महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी कोणती? पुणे. ऊसतोड कामगारांचा जिल्हा कोणता? बीड. जुन्या मराठी कवींचा जिल्हा कोणता? बीड. महाराष्ट्रातील देशभक्त व समाजसेवकांचा जिल्हा कोणता? रत्नागिरी. महाराष्ट्रातील तांदळाचे कोठार कोणत्या जिल्ह्यास म्हणतात? याचं उत्तर आहे रायगड. हे होते मित्रांनो जनरल नॉलेजवर आधारित महत्त्वाचे प्रश्न उत्तरे. अशाच प्रकारचे उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी Only Gk Gs या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.